आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिकेत जाहिरात सुटली होती, त्या जाहिरातीमध्ये एकूण किती अर्ज आले आहेत ते आपण आज पाहणार आहोत. बघू शकता गट क आणि ड ची रिक्त पदेची जाहिरात निघली होती मित्रांनो. त्यामध्ये तब्बल 65 विभागात जागा सुटल्या होत्या मित्रांनो. त्या 65 विभागाच्या मिळून एकूण पदे बघू शकता 1773 पदे एकूण होते मित्रांनो. आणि याची फॉर्म भरण्याची लास्ट डेट बघू शकता आपण 2 सप्टेंबरपर्यंत होते मित्रांनो. या दिवसात किती अर्ज आले आहेत आपण बघूया मित्रांनो. बघू शकता आपण टोटल 65 विभागामध्ये 1773 पदे होते, त्यामध्ये किती अर्ज आले आहेत मित्रांनो बघू शकता. एकूण बघू शकता 70,000हून अधिक अर्ज आले आहे मित्रांनो या 1773 जागेसाठी मित्रांनो. बघू शकता यामध्ये परिचारिका, यामध्ये सगळ्यात जास्त परिचारिकाच्या जागा होत्या बघू शकता 4057. त्यानंतर बघू शकता आपण फायरमॅनच्या पण सर्वात अधिक जागा होत्या मित्रांनो. त्यानुसार बघू शकता आपण किती अर्ज आले आहेत. बघू शकता इथं लिहिलं आहे वॉर्ड बॉयच्या पदासाठी पदवीधर उमेदवारांनी अर्ज केले आहेत मित्रांनो. यामध्ये बघू शकता एकूण 70,000हून अधिक अर्ज आले आहे मित्रांनो या ठाणे महानगरपालिकेत. जर आपण फॉर्म भरला असेल तर ह्याची आत्ताच लवकर परीक्षा होणार आहे, कारण मीरा भाईंदर महानगरपालिकेचं हॉल तिकीट आलं आहे मित्रांनो. त्यामुळे ठाण्यांचं पण पुढच्या महिन्यात म्हणजे ऑक्टोबर महिन्यात हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यानुसार आपण तयारी करा मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.